Kala Darpan News.
स्मार्ट मीटर विरुद्धार्थी लढ्याचा निर्धारसमिती शहर अभिनव गोंधळी. समाजातील घटकांशी कुठलीही चर्चा न करता हुकुमशाही पद्धतीने ग्राहकांचे जुने इलेक्ट्रिक मीटर बदलून त्या ठिकाणी प्रीपेड स्मार्ट मीटर सक्तीने जोडले जात आहे व जनतेची हजारो कोटींची लूट करण्याचं महावितरण कंपनीचे धोरण आहे. जनतेची लूट करणारे धोरण परत घ्यावे. शासनाने महावितरणाच्या जुन्या मीटरऐवजी स्मार्ट आणि प्रीपेड मीटर अदानी उद्योग समूहाला ठेका देऊन बसवण्याचा जो निर्णय घेतला आहे, त्याला जनतेचा तीव्र विरोध आहे. हुपरी सबस्टेशनच्या अंडर येणाऱ्या सर्व गावांमधील ग्राहकाला हे मीटर न देण्याची मागणी नागरी हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन उपकार्यकारी अभियंता शाखा हुपरी यांना व हुपरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांना देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे, अदानी उद्योग समूहासोबत स्मार्ट मीटर आणि प्रीपेड मीटर बसवण्यासाठी जो करार केला आहे, त्याची मराठी भाषेत प्रत प्रत्येक गाव चावडीवर लावून त्यानंतर याबाबत तालुका स्तरावर जनसुनावणी घेऊन जनतेचे मत जाणून घ्यावे. प्रायोगिक तत्वावर शासकीय कार्यालयात अशी मीटर बसवली जात आहेत. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ आणि महावितरण ही शासनाची अधिकृत कंपनी असताना अदानी उद्योग समूहासोबत असा करार करून स्मार्ट व प्रीपेड मीटरची सक्ती का महावितरण आणि राज्य विद्युत मंडळ अदानीच्या घशात घातले जाणार आहे? त्यामुळे या संपूर्ण प्रक्रियेलाच आमचा तीव्र विरोध असून स्मार्ट किंवा प्रीपेड मीटर बसवण्याचा प्रयत्न झाल्यास आम्ही तो हाणून पाडू व याविरोधात तीव्र आंदोलन व निदर्शने दिनांक 26 जानेवारी रोजी ठीक 11 वाजता महावितरण कार्यालय शाखा हुपरी यांच्या कार्याच्या दारामध्ये करणार आहोत, असा इशारा समितीचे शहर प्रमुख अभिनव गोंधळी यांनी दिला आहे. यावेळी समितीचे उपशहर प्रमुख सुहास माने, समितीचे सचिव सूर्यकांत रावण, समिती सदस्य राजेंद्र उगळे, संदीप भंडारे, दादासाहेब कामते, बबलू मुधाळे, बाळासाहेब शेटके, उमेश लोंढे, राजेंद्र परीट, दत्तात्रेय महाजन, संतोष परीट, सुदर्शन पोतदार, संजय पाटील, अमोल घाटगे, अविनाश परकारे आदी समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.